नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी मनोज इंगळे. मित्रांनो, सगळ्या महाराष्ट्रातील शेतकरी ज्या योजनेच्या हप्त्याच्या ज्या योजनेच्या जी आरची आतुरतेने वाट पाहत होते, अशा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याच्या संदर्भात, म्हणजे पुढील हप्ता वितरणाच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा जी आर काल सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे, ज्याच्यामुळं आता सहाव्या हप्त्याचे वितरण करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मित्रांनो, पी एम किसान हप्त्यासोबतच नमो शेतकरीचा हप्ता दिला जात होता, पण मागच्या हप्त्यावेळी केवळ पी एम किसान सन्मान निधी योजनेचाच हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर आला. तेव्हापासून नमोचा हप्ता कधी येणार याबद्दल शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती आणि आता याच पार्श्वभूमीवरती अखेर काल सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा निर्णय घेण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता व यापूर्वीच्या हप्त्यामधील जे प्रलंबित राहिलेले शेतकरी आहेत त्यांचा हप्ता वितरित करण्यासाठी सोळाशे बेचाळीस कोटी अठरा लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे आणि हा निधी सेंट्रलाइज बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आला आहे. आता कोणत्याही क्षणात राज्य शासनाच्या परवानगीने हा निधी अवघ्या काही मिनिटांमध्ये शेतकऱ्याच्या खात्यावरती वितरित केला जाऊ शकतो. म्हणून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी हा निधी शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल. आणि मागच्या हप्त्यामध्ये जे प्रलंबित राहिलेले जे शेतकरी आहेत त्या प्रलंबित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी शिल्लक राहिलेला सहाशे त्रेपन्न कोटी रुपयाचा निधीसुद्धा याच हप्त्यासोबत वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत.